नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. अस्सल महाराष्ट्रीयन कटाची आमटी आणि पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. इथे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने हे पुरण आणि आमटी बनवलेली आहे. इथे आपण ग्लासचे प्रमाण घेणार आहोत, तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता. दीड वाटी आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. ती डाळ स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये अडीच ग्लास आपण इथे पाणी टाकलेले आहे आणि दोन चमचे तेल टाकून आपण हे चण्याची डाळ शिजवून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे पुरणाला कलर छान येतो. इथे आपण बारीक पिठाची चाळण घेतलेली आहे, म्हणजे आपण ज्या चाळणीने मैदा चाळतो ते. यांनी आपण दीड ग्लास इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. मैदा आपण बिलकुल वापरलेला नाही. आता हे पीठ चाळून आपण घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर, यामुळे पोळीला कलर छान येतो आणि चवसुद्धा. हळद टाकायची आहे अगदी कमी. नंतर आपण यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. ही कणिक मळताना आपले गव्हाचे पीठ हे एकदम बारीक दळलेलं हवं, तरच आपली ही पुरणपोळी चांगली येते. जर पीठ जाड दळलेले असेल तर आपली ही पुरणपोळी थोडी वातड बनते. या पद्धतीने अगदी पातळ हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीचे पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आणि खूप वेळा आपण ह्याला तेल आणि पाण्याचा हात लावून हे पीठ एकदम मऊ लुसलुशीत असा पिठाचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. दहा मिनटं हे पीठ आता आपण साईडला ठेवूया. कुकरच्या आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून मगच आपण याचे झाकण काढायचं आहे. तोपर्यंत आपण इथे गूळ किसून घ्यायचा आहे सव्वा ग्लास, सुंठ पावडर, वेलची आणि बडीशेप घ्यायची आहे. ते मिक्सरला वाटून आपण घेणार आहोत. आपली डाळसुद्धा छान शिजलेली आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी मऊ, यामध्ये जरासुद्धा कुठे रवाळ डाळ आपली राहिलेली नाही. तर आता आपण हे पाणी यामधलं ह्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण जो हा रस उरतो ह्या डाळीची आपण कटाची आमटी बनवणार आहोत त्या पाण्यापासून.
हे पहा, हे आणखीन पाणी आणखीन थोडं आपण आणि ह्या डाळीमधून पाणी निथळून खाली त्या कढईमध्ये साठणार आहे. तोपर्यंत आता हे गरम आहे तोपर्यंतच आपण याचे पुरण तयार करून घेऊया. इथे आपण सव्वा ग्लास गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता. या पद्धतीने गॅस मिडियम हीटवरती ठेवून हा गूळ पूर्ण पूर्ण वितळून घ्यायचा आहे. इथे तुमच्याकडे पळी असेल किंवा असं पावभाजी मिक्सर असेल तर त्यांनी हे पूर्ण गूळ फोडून घ्यायचं आहे. आताही जरी तुम्हाला पातळ खूप दिसत असेल तर यामधला गुळाचं पाणी पूर्ण आटून एकदम घट्ट असं हे पुरण बनते. तर या पद्धतीने यामधले जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटानंतर पूर्ण पाणी कमी झालेले आहे आणि फक्त आता ही गूळ आणि डाळ इथे आपली राहिलेली आहे. यामध्ये आपल्याला आता ह्या स्टेपला इथे तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, पण इथे आपण सुंठ, वेलची आणि बडीशोप याची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे पुरणपोळीचा सुगंध खूप छान येतो आणि चवसुद्धा. यामध्ये असा चमचा टाकायचा आहे. चमचा आपला सरळ उभा राहिला की समजायचं आपले हे पुरण बनलेले आहे. इथे माझ्याकडे पुरण वाटायची ही चाळण आहे, त्या चाळणीने आपण या पद्धतीने थोडंसं कोमट आहे तोपर्यंतचे पुरण वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व गोळे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे पीठ आपलं छान भिजलं गेलेलं आहे. आता थोडासा यामधला गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये हा पुरणाचा एक गोळा टाकायचा आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून घ्या, म्हणजे पुरणपोळ्या पटकन होतात आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर अशी वाटी करायची आहे. साईडचा भाग एकदम पातळ करायचा आहे, मधला थोडासा जाड करून आपण इथे ही कणकीची वाटी करून घ्यायची आहे. जेवढे पीठ होतं तेवढंच आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून असं आपल्याला याचं एकदम तोंड पॅक बंद करायचं आहे. शिल्लक राहिलेली कणिक आपण इथे काढून टाकायची आहे आणि हे असं पॅक करून आता हे पिठाचा हात लावून आपण हे लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या पटकन होतील. हे सव्वा ग्लासच्या प्रमाणात आपण इथे पुरणपोळी बनवलेली आहे. आता आपल्याला अलगद हाताने या पद्धतीने आधी साईडून मग मधी अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तवा आपला चांगला तापलेला आहे आणि त्या तव्यामध्ये ही पुरणपोळी टाकायची आहे. इथे थोडंसं तेल लावायचं आहे. ही पहिलीच पुरणपोळी आहे. आता नंतर आपण इथे कागद, कपडा किंवा ब्रशने या पद्धतीने पूर्ण तेल पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, आपली पुरणपोळी एकदम फुगून टम्म झालेली आहे. सर्व पुरणपोळ्या याच पद्धतीने आपण ह्या तव्यावरती छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. इथे आपण मैदा वापरलेला नाही. तुमची जर पुरणपोळी फुटते असं वाटत असेल तर पीठ मळताना त्यामध्ये थोडासा मैद्याचा वापर करा. तर एकदम मऊलुसलुशीत अशा आपल्या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. आता आपण कटाची आमटी करूया. खोबरे, लसूण, अद्रक, जिरे हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता खूप सारा टाकायचा आहे. बारीक कट केलेली कटाची कोथिंबीर आणि इथे आपण कांदा लसूण मसाला वापरणार आहे. त्यामुळे ह्या कटाच्या आमटीला टेस्टसुद्धा छान येते आणि कलरसुद्धा मस्त येतो. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये शिल्लक राहिलेल्या त्या डाळीचं पाणी टाकायचं आहे. थोडंसं गरम पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. ही कडक कटाची आमटी पिल्यानंतर तुम्हाला सर्दी खोकलासुद्धा होत नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. किती छान कलर आलेला आहे, सुगंध तर अप्रतिम येत आहे. तर आता ही एक उकळी काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. अगदी अस्सल गावरान झणझणीत ही येळवणीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. कटाची आमटी, येळवणीची आमटी प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावे आहेत. तर चला तर मग आता आपण ही जेवणाचं ताट तयार करूया. भात, दूध, कटाची आमटी, भजी, कुरडया, पापड आणि पुरणपोळी असा भन्नाट बेत तुम्ही नक्की करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सब.